एका बाजूला गावोगावी जाऊन ऊस तोडणीचं खडतर आयुष्य जगायचं, तर दुसऱ्या बाजूला त्याच कष्टातून जन्मलेल्या आनंदाच्या आणि हसऱ्या रील्स सुद्धा बनवायच्या. वडवणी तालुक्यातील डोंगरेवाडी सोन्नाकोठा येथे रहिवासी असलेला अश्विनी डोंगरे आपल्या इंस्टाग्रामवर ऊस तोडणी, शेतातलं कष्टाचं आयुष्य आणि त्यातले छोटे छोटे आनंद सतत रील्समधून दाखवत असतात. त्यांच्या अनेक व्हिडिओजमध्ये त्यांचा नवरा गणेश डोंगरेही सोबत असतो. हसत काम करत आयुष्याला सामोरे जाताना हे त्यांचे रील्स आपल्याला बघायला. पण या गोड आयुष्यात अचानक दुःखाचा एक खडा पडला. गणेश डोंगरे आणि आणखी एक जण ऊसाच्या गाडीतून ऊस कारखान्यात नेत असताना रस्त्यावरून येणाऱ्या एका वाहनाच्या धडकेत ऊसाची गाडी उलटली. संपूर्ण ऊस अंगावर पडल्याने या भीषण अपघातात गणेश डोंगरे यांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातामुळे गणेश डोंगरे यांची पत्नी, चिमुकली लेकरं उघड्यावर आले. काही दिवसापूर्वी अश्विनी डोंगरे यांनी नवीन वर्षाच्या स्वागताचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात त्या म्हणाल्या होत्या, पुढचा जन्म असा ऊसतोडीचा देऊ नकोस रे बाबा. काही दिवसातच ही दुःखद घटना त्यांच्या वाट्याला आली. शेतात काम करतानाचे, ऊस तोडणी करतानाचे त्यांचे हसरे, साधे आणि माणुसकीने भरलेले रील्स अनेकांच्या मनात घर करून गेले. पण आज या व्हिडिओमध्ये गणेश डोंगरे यांचा हसरा चेहरा मात्र दिसणार नाही. ऊसाची गोडी राहील, पण त्या हसऱ्या चेहऱ्याशिवाय आता प्रत्येक रील अपूर्णच वाटते. आपण एक गोष्ट विसरू नये, शेत जरी हिरवं दिसत असलं, ताजं तवानं डोलणारं दिसत असलं, म्हणून काय शेतातलं आयुष्य सोपं किंवा आनंदाचं असतं असं नाहीये. एका बीजातून खाण्यायोग्य अन्न तयार होईपर्यंत असंख्य कष्ट, धोके, अपघात आणि संघर्ष झेलावेच लागतात. शेत म्हणजे काय निसर्गरम्य चित्र नाही मित्रांनो, तर ती रोजच्या जगण्याची झुंज आहे.